श्री गणेश शिक्षण प्रसारक मंडळ तात्यासाहेब तथा विश्वासराव देवरे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय umrana येथे कार्यशाळेचे आयोजन. 12वी उत्तीर्ण विद्यार्थी व त्यांच्या पालकांसाठी दिनांक 27/6/2024 रोजी स्कूल कनेक्ट कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेस प्राध्यापक डॉक्टर भदाणे जयवंत आर यांनी मार्गदर्शन केले. महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर खैरनार कैलास के हे अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक शिंदे वैभव व्ही यांनी, सूत्रसंचालन डॉक्टर अहिरे SD यांनी तर आभार प्राध्यापक पवार भूषण एन यांनी मानले. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 या कार्यशाळेच्या प्रारंभी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे यांनी तयार केलेली चित्रफीत दाखविण्यात आली. त्यानंतर कार्यक्रमाचे समन्वयक प्राध्यापक शिंदे वैभव व्ही यांनी प्रास्ताविकातून कार्यशाळेचा उद्देश मांडला. तज्ज्ञ मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर भदाणे जयवंत आर यांनी विद्यार्थी व पालकांशी संवाद साधताना नवीन अभ्यासक्रम कल्पक आणि लवचिक आहे, तसेच विद्यार्थ्यांमध्ये संशोधन वृत्ती जागृत करण्यास हातभार लावणारा आहे. उच्च शिक्षणातील विविध संधी, व्यावसायिक आणि कौशल्यपूर्ण अशा शिक्षणाची गरज प्रतिपादन केली. पालकांनी आपल्या पाल्याशी संवाद साधताना त्यांची आवडनिवड आणि विचार पद्धती विचारात घेऊन शिक्षण घ्यावे याकडे लक्ष द्यावे. कार्यशाळेचे अध्यक्ष डॉक्टर खैरनार कैलास के यांनी या धोरणाची अंमलबजावणी होत असताना भविष्यातील अभ्यास पद्धती, मल्टिपल एंट्री, एक्झिट, व्यवसायाभिमुख शिक्षण, श्रेयांक पद्धती याविषयी माहिती दिली. यावेळी 12वी उत्तीर्ण विद्यार्थी, पालक, महाविद्यालयातील सर्व विभाग प्रमुख, सहाय्यक प्राध्यापक, कार्यालयीन प्रशासकीय सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.